समाज माध्यमांवर एका आजी आजोबांचा व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये एका सोनाराने त्यांना एक पोत आणि मंगळसूत्राची वाटी भेट दिली आहे सदर व्हिडिओची सत्यता पडताळली असता सदरील व्हिडिओ शहरातील औरंगपुरा येथील गोपिका ज्वेलरी येथील असून त्यांचे मालक निलेश यांनी मदत केल्याचा समोर आला आहे तर सदरील आजी आजोबा जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील रहिवासी असून मुलगा सांभाळ करत नसल्याने गजानन महाराज मंदिर परिसरात भीक मागून ते उदरनिर्वाह करत आहेत गेल्या दोन दिवसांपासून समाज माध्यमांवर आजी आजोबांना सोन्याचे मोफत दागिने दिलेल्या व्हिडिओ लोकप्रिय होत आहे सदरील व्हिडिओत असलेल्या आजी आजोबांचे नाव शांताबाई आणि निवृत्ती शिंदे असे आहे हे दोघेही भीक मागून उदरनिर्वाह करत असतात पैसे मागण्यासाठी गोपिका ज्वेलर्स येथे गेले असताना आजोबाला आजीसाठी एखादा दागिना घेण्याची इच्छा झाली त्यांनी एक पोत पाहिली त्यावेळी दुकान मालकाने त्यांची चौकशी केली त्यांच्याकडे पैसे कमी होते मात्र त्यांच्यातील प्रेम पाहून दुकान मालकाने त्यांना एक ग्रॅम सोन्याची पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या दिल्या त्यावर आजी आजोबांकडे पैसे त्यांनी समोर ठेवले मात्र दुकान मालक निलेश खिवनसरा यांनी त्यातील फक्त वीस रुपये घेतले आणि हा व्हिडिओ समाज माध्यमांवर कोट्यवधी लोकांच्या पसंतीस उतरला आहे जालना जिल्ह्यातील मंटा तालुक्यातील ते रहिवासी आहेत त्यांना दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार होता मात्र काही वर्षांपूर्वी एका मुलाचं निधन झालं तर दुसरा मुलगा व्यसनी असल्याने त्यांनी सांभाळ करण्यास असमर्थता दाखवली आहे त्यामुळे त्यांनी आपले घर सोडत छत्रपती संभाजीनगर शहर गाठले आणि गजानन महाराज मंदिर परिसरात मागून ते जीवन जगत आहेत औरंगपुरा भागात बायकोला सोन्याचा दागिना घ्यावा अशी निवृत्ती शिंदे या ब्याण्णव वर्ष आजोबांची इच्छा झाली लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी मजहर पठाण भोकरदन जिल्हा चालना ते जे आहेत ना पहिले माझ्या फर्स्ट नंबर शॉपमध्ये आले होते जे गुलमंडीला आहे तिथे आल्यानंतर त्यावेळेस माझी एंट्री झाली होती शॉपमध्ये सकाळ सकाळची वेळ होती आणि त्यांनी सांगितलं की मला बायकोसाठी पोत घ्यायची आहे त्या हिशोबाने ते, ते, ते आतमध्ये आले आमच्या स्टाफने ते दाखवणं सुरू केलं माझी चर्चा झाली त्यांच्यासोबत थोडी अशी मजाकही झाली आणि काही कामानिमित्त मॅझिनाईन फ्लोरला गेल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेली काही कारण असतो कारण काय माहीत नाही पण एक दीड तासाच्या अंतरावरती ते मला दुसऱ्या नंबर शॉपमध्ये ते दिसले जे औरंगपुऱ्यामध्ये आहे तर कॅमेऱ्यामध्येही पाहिलं होतं आणि मुलगा पण आला की ते आजी आजोबा आले जे तुम्हाला वाईट वाटलं होतं त्यांना भेटून घ्या मी आलो खाली आल्यानंतर ते म्हणे हो म्हटलं तुम्ही आजींना असं काठी डिचवत होता की काहीतरी घे तर म्हणे हा खरंय खरंय म्हटलं मग काय आवडलं तुम्हाला तर म्हणे ही माळा आवडली म्हटलं अजून काय आवडलं तर त्यांना ते मंगळसूत्राची वाटी सांगता येत नव्हती ते मला हे हे सुद्धा आवडलंय म्हटलं ठीक आहे किती पैसे आणले सोबत तर त्यांनी ते समोर ठेवलेले पैसे होते अकराशे वीस रुपये ते माझ्या हातामध्ये मा दिले म्हणे हे हजार हे शंभर आणि हे वीस म्हटलं ठीक आहे तर ते पैसे आ, मी हातात घेतले त्यानंतर मी त्यांना म्हटलो अरे बापरे एवढे पैसे तर ते त्यांना वाटलं कमीच आहे काय म्हणून त्यांनी ना चिल्लरचे दोन पोटली हातामध्ये दिल्या माझ्या म्हणे हे अजून आहेत माझ्याकडं मी त्यांना म्हटलं की हे ठेवून द्या त्यानंतर त्यांना म्हटलं चिल्लर नकोय त्यांना नोटा पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं की त्या आजींकडे एक असलेलं पर्स त्यामधून दहा दहा वीस वीसच्या नोटा माझ्या हातामध्ये दिल्या तर मी त्या हातामध्ये घेतल्या पण परत मन म्हटलं की हे पण नको आपल्याला मग मी त्यांना ते दहा दहा वीस वीसच्या नोटा दिल्या त्यांचे बाकीचे पैसे परत दिले आणि त्यांना ती माळ दिली आजींच्या हातामध्ये आणि वाटी जी आहे मंगळसूत्राची ती आजोबाकडे देण्याचा प्रयत्न केला ते नग म्हटले म्हटलं नाही घ्या आणि हे आजीला द्या ते आजीला दिलं त्यांनी पण नंतर त्यांच्या डोळ्यात आश्रू आले मी म्हटलं काय झालं तर तुमच्यासारखा मुलगा होता तो माझा वारला तो खूप चांगला मुलगा होता दुसरा जो मुलगा आहे तो दारू पितो त्या वैतागून आम्ही घर त्या ठिकाणी सोडलेलं आहे आता ते सांत्वन वगैरे जमत नाही पण त्याच वेळी ते काय म्हणे की तुम्ही काहीतरी पैसे घ्या हजार घ्या म्हणलं हजारही नको म्हणजे पाचशे घ्या म्हणलं पाचशेही नको विठूरायाचा आणि तुमचा आशीर्वाद असेल तर आमचं खूप काही कल्याण होईल मग त्याप्रमाणे त्यांनी मला म्हणजे काहीतरी घ्या म्हटलं ठीक आहे आजीकडनं दहा आजोबाकडनं दहा असे मी वीस रुपये घेतले आणि त्यांना तो दागिना दिला त्यानंतर आजोबा म्हटलं मला चहा प्यायचा आहे ठीक आहे चहा मागवतो पण ते रडत असल्यामुळं मला ते अं थोडी हासी मजाक करू वाटली म्हणून मी त्यांना म्हटलं की आजी वरती आजोबा प्रेम करतात का तर आजी खूप काही हसल्या आणि त्यांनी पाठीवरती थाप दिली म्हणे आमचं काय वय आहे का आणि अशा प्रकारे ते घडलं आणि ते नंतर निघून गेली सध्या कुठे आहे हो त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मी त्या विचारत होतो ना आजोबा तुम्ही कुठले तर ते मला म्हंटले की जालना जिल्हा मंठा तालुका असं काहीतरी सांगितलं आणि त्यानंतर ते काय माहीत नाही कुठे